तरी पण बोला ना, काय शिकलो आज? बसून बोला तिथे, काय अडचण नाही.
व्यवसाय कसा करायचा, म्हणजे व्यवसाय कसा वाढवायचा, ग्राहक जर कस्टमर आले तर त्यांच्यासोबत कसं बोलायचं.
हां. हं. अच्छा,
एवढंच.
तुम्ही बोला बरं, काय शिकलो?
आजच्या आपल्या प्रशिक्षणामध्ये तुम्ही बरीच काही माहिती दिली, त्यामध्ये
हं. हां.
कशा पद्धतीने बघायचे, कशा पद्धतीने आपलं ज्ञान वाढवायचं, कशा कस्टमरने आपला व्यवसाय वाढवायचा, त्यांना कुण्या पद्धतीने माहिती देऊन त्यांना
हं. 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 अच्छा.
पुढचं काय विकायचं काय नाही हे ते पूर्ण त्यांच्या हे करायचं.
बरं.
आजचा क्लास खूप छान झाला.
हं.
आपण कसं लक्ष देऊन आपल्या व्यवसायाकडे बघितलं पाहिजे आणि आपल्या बुद्धिमत्तेच्या पलीकडे जाऊन आपण कसा व्यवसाय वाढवला पाहिजे याबद्दल सांगितलं.
हं. हं. बरं, अजून तुम्ही?
छान वाटलं.
आपण आपले जे जुने ग्राहक आहेत त्याच्यापर्यंतच न राहता आपण नवीन ग्राहक कसे त्याला जोडले पाहिजे आणि नवीन ग्राहकाला कसं बोललं पाहिजे हे पण शिकलो आज क्लासमध्ये.
हं. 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 अच्छा, तुम्हाला काय बोलतायचं का?
आजच्या प्रशिक्षणामध्ये इतकं चांगलं भेटलं, शिकायला भेटले की डोकं ऐकायचं आणि पाहायचं की कसं हे शिकायला भेटलं.
बोला. हं. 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 अच्छा, बरं. अजून कोणाला काय बोलायचं? तुम्ही बोलताय? बोला. तुम्ही बोला.
खूप छान झालं आजचं प्रशिक्षण.
हां.
बिझनेस कसा करायचा हे शिकलो आणि बोलण्याची पद्धत कशी असावी, ग्राहकांना कसं कोणत्या प्रकारे बोललं पाहिजे हे शिकलो.
हं. हं. हं, हं. हे शिकायला मिळालं. बरं, अजून तुम्ही?
बहुत अच्छा, बहुत अच्छा से बहुत अच्छा माहिती अच्छी मिली हमको.
हं? हां. हां.
माहिती बहुत अच्छी मिली. उसके तो इसका हमको से आगे क्या करना है उसकी अच्छा मिला.
हां. अच्छा, आता बोला तुम्ही. उशीर आलो पण काय बोल शिकलो ते सांगा.
व्यवसायामध्ये जेवढे जेवढे म्हणजे क्वालिटी मिळ भेटेल तोपर्यंत गिऱ्हाईक वाढत नाही आणि क्वालिटी दिल्यानंतरच गिऱ्हाईक वाढतं.
हं. हं.
माणसाचा मनमिळाऊ स्वभाव पाहिजे गिऱ्हाईक आकर्षक करण्यासाठी.
बरं, तुम्हाला काय बोलायचं आहे? बोला काहीतरी.
तुम्ही सांगितलेल्या चतुसूत्रीनुसार व्यवसाय म्हणजे कसं करायचा हे शिकलो.
हं. हं. बरं, आणखी कोणाला काय बोलायचं आहे?